नमस्कार. दहावी बोर्ड परीक्षेला सामोऱ्या जाणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझ्याकडून परीक्षेकरता हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग-2 या विषयाचे परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे अभ्यासणार आहोत. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे आणि सर्वांना विनंती की या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामध्ये एकूण 10 घटक आहेत आणि या 10 घटकाचे महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. प्रत्येक घटक आणि या घटकासमोर एकूण गुण आणि कंसातील गुण विकल्पासह दिलेले आहेत. चला तर मग पाहूया विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग-2 या विषयाचे घटकानुसार महत्त्वाचे मुद्दे. पहिलं प्रकरण जे आहे ते अनुवंशिकता आणि उत्क्रांती. यामध्ये प्रथिन संश्लेषण, प्रतिलेखन, भाषांतरण व स्थानांतरण या तीनपैकी व्याख्या किंवा आकृती दिली जाते आणि आकृतीवर आधारित प्रश्न विचारला जातो. दुसरा जो मुद्दा आहे तो उत्क्रांती आणि उत्क्रांतीचे पुरावे. 6 पुरावे आहेत. 6 मधील 4 पुरावे परफेक्ट करायचे. बाह्यरूपीय, शरीरशास्त्रीय, अवशेषांगे, पुराजीव विषयक पुरावे, जोडणारे दुवे आणि भ्रूणविषयक पुरावे हे महत्त्वाचे पुरावे आहेत आणि त्याच्यामध्ये बाह्यरूपीय आणि शरीरशास्त्रीय महत्त्वाचे पुरावे आहेत. तिसरा जो घटक आहे तो डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, लॅमार्कवाद. प्रश्न तिसरा किंवा चौथा यावर पॅरेग्राफ देतात किंवा 5 पैकी 5 गुण जो चौथा प्रश्न असतो त्याच्यावर आधारित या मुद्द्यावर प्रश्न विचारला जातो. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो सजीवांमधील जीवन प्रक्रिया भाग-1. पहिला मुद्दा, ऑक्सिश्वसनामध्ये 3 टप्प्यामध्ये होणारे ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण, ग्लुकोज विघटन, ट्रायकार्बॉक्झिलिक आम्लचक्र, इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया. 3 पैकी 1 टप्पा हमखास येतो. प्रश्नपत्रिका पाहिली तर एका टप्प्यावर वारंवार प्रश्न येतो. ऑक्सिश्वसन व विनॉक्सी श्वसन यावरती फरक स्पष्ट करा हा प्रश्न किंवा एक एक मार्कच्या व्याख्या विचारल्या जातात. विविध अन्न घटकापासून मिळणारी ऊर्जा याच्यावरती चार्ट असतो आणि तो चार्ट आपण पूर्ण करायचा असतो. विविध अन्न घटकापासून मिळणारी ऊर्जा याची चांगली तयारी करायची. पेशी विभाजन, गुणसूत्री व अर्धगुणसूत्री पेशी विभाजन याचे जे टप्पे आहेत किंवा आकृती आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि 1 ते 3 गुणांचे प्रश्न यावरती विचारले जातात. या पाठामध्ये जे तक्ते आहेत ते तक्ते महत्त्वाचे आहेत आणि या तक्त्यांवर आधारित प्रश्नांची आपण चांगली तयारी करायची आहे. त्यानंतर सजीवांमधील जीवन प्रक्रिया भाग 2 तिसरा घटक. पहिला मुद्दा जो आहे तो आहे अलैंगिक प्रजनन आणि लैंगिक प्रजनन फरक स्पष्ट करा. प्रश्न दुसरा ब किंवा तिसरा ह्याच्यावरती आधारित प्रश्न विचारला जातो. जादा मुद्दे पाठ करायचे फरकाचे आणि चांगली तयारी करायची. त्यानंतर एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन, बहुपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन दोनपैकी एक विचारला जातो. याचवरती व्याख्या किंवा प्रकार किंवा आकृतीसह स्पष्ट करा, 1 किंवा 3 गुण. त्यानंतर या तिसऱ्या घटकातील दुसरा मुद्दा आहे वनस्पतीमधील लैंगिक प्रजनन, फुलाचा उभा छेद किंवा फुलाचे अंतरंग. प्रश्न क्रमांक 3 किंवा 4 यामध्ये प्रश्न विचारला जातो. व्याख्या, फुलामधील आवश्यक आणि सहाय्यक मंडल यांची देखील माहिती विचारली जाते. आवृत्तीबीजी वनस्पतीमधील द्विफलन, परागीभवन आणि त्याचे प्रकार, मानवी पुरुष आणि स्त्री प्रजनन संस्था, आर्तवचक्र, ऋतुचक्र याच्यामध्ये प्रश्न तिसरा हा प्रामुख्यानं या 3 मुद्द्यांवरती विचारला जातो. प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान, जुळे, लैंगिक आरोग्य यामध्ये कोणताही एक प्रश्न विचारला जातो. त्यानंतर लैंगिक आरोग्यरित्या पारेषित होणारे रोग, त्यांची लक्षणं पाठ करायचे. लैंगिक आरोग्य यावर प्रश्न विचारला तर इतर प्रश्न विचारले जाऊ शकत नाहीत. दीर्घोत्तरी किंवा लघुत्तरी प्रश्न किंवा असे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. यानंतर चौथा घटक आहे पर्यावरणीय व्यवस्थापन.
यामधील पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे पर्यावरण संवर्धन. पर्यावरण संवर्धनाची गरज, आपली सामाजिक जबाबदारी यामध्ये मोजके व आवश्यक लेखन करणं गरजेचं असतं. आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की जेवढे मुद्दे पुस्तकामध्ये दिलेले आहेत तेवढ्याच मुद्द्यांवरती उत्तर लिहायचं. दुसरा मुद्दा आहे पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता. यामधील तिसरा मुद्दा आहे अनुवंशिक विविधता, प्रजातीची विविधता, परिसंस्थेची विविधता, देवराई. पर्यावरण संवर्धनात माझी भूमिका यावरती परिच्छेद विचारतात किंवा आकृत्या विचारल्या जातात. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धोक्यात आलेल्या प्रजातीचे वर्गीकरण. धोक्यात आलेल्या प्रजातींची नावं याच्यावरती हमखास प्रश्न हा विचारला जातो. यानंतर पाचवा घटक हरित ऊर्जेच्या दिशेने विद्युत ऊर्जा निर्मिती, औष्णिक ऊर्जा, अणुऊर्जा, नैसर्गिक वायूवर आधारित ऊर्जा, हरित ऊर्जा प्रकार, जलविद्युत, पवन ऊर्जा, सौर ऊर्जा. एकूण 6 ते 7 केंद्रे, त्यापैकी कोणतेही एक किंवा दोन, एकाची प्रवाह आकृती किंवा दुसऱ्या एकाची समस्या किंवा फायदे विचारले जातात. अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र याच्यामध्ये आण्विक कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या, किरणोत्सारी परिणाम, अपघात यावरती प्रश्न असतो. औष्णिक ऊर्जेवर प्रदूषण, आरोग्यास हानी, आम्ल पर्जन्य, संपुष्टात येणारे साठे, जलविद्युत ऊर्जा निर्मितीवरती जंगल, शेत नष्ट कशी होतात, माणसं विस्थापित कशी होतात, जैवविविधता धोक्यात कशी येते, पवन ऊर्जेवर आधारित किंवा सौर ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र. त्यानंतर सहावा जो घटक आहे तो प्राण्यांचे वर्गीकरण. हा सर्वात मोठा घटक. छोट्या छोट्या सर्वच गोष्टी महत्त्वाच्या. प्रत्येक संघाची आकृती, लक्षणं, वैशिष्ट्ये ही महत्त्वाची आहेत. असमपृष्ठरज्जू प्राणी संघ याच्यामध्ये आदिजीव, रंध्रीय प्राणी संघ, सिलेंट्राटा, निडारिया, चपटे कृमी, गोलकृमी, वलयी, संधिपात, मृदुकाय, कंटकी चर्मी, अर्धसमपृष्ठरज्जू प्राणी हे 10 संघ याची आकृती देतात आणि वैशिष्ट्ये लिहायची असतात. त्यानंतर संघ समपृष्ठरज्जू, युरोकॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा, व्हर्टिब्रेटा.
यांच्यामध्ये आधारासाठी पृष्ठरज्जू असतो. युरोकॉर्डेटा शेपटीमध्ये पृष्ठरज्जू, सेफॅलोकॉर्डेटा शीर्ष किंवा डोक्यामध्ये आणि व्हर्टिब्रेटा पाठीच्या कण्यामध्ये पृष्ठरज्जू असतो. पुन्हा या समपृष्ठरज्जू प्राण्यांचे 6 वर्ग पडतात. चक्रमुखी, मत्स्य, उभयचर, सरीसृप, पक्षी आणि सस्तन. यानंतर सातवा घटक येतो ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची. उपयोजित सूक्ष्मजीवशास्त्र, औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र, दुग्धजन्य उत्पादने, योगर्ट उत्पादन, चीज निर्मिती, प्रोबायोटिक्स. योगर्ट उत्पादन महत्त्वाचं आहे. चीज निर्मितीमध्ये त्याचे प्रकार आणि प्रोबायोटिक्समध्ये कोणत्या प्रतिजैविकाचा वापर केला जातो. अन्नपदार्थ आहेत पाव, व्हिनेगर, इथेनॉल आणि सोया सॉस. पेयांमध्ये कॉफी, कोको, वाईन, सिडार. स्वच्छ तंत्रज्ञानातील सूक्ष्मजीव यामध्ये तेलतवंग, प्लास्टिक, रबर, सल्फ्युरिक आम्ल, धातुके, युरेनियम, सूक्ष्मजैविक विकरे, सूक्ष्मजीव आणि इंधने, सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, सूक्ष्मजैविक संरोप आणि जैव कीटकनाशके हा महत्त्वाचा भाग आहे. आठवा जो घटक आहे तो पेशीविज्ञान आणि जैवतंत्रज्ञान. यामध्ये मूलपेशी, या मूलपेशीचे उपयोग, अवयव प्रत्यारोपण, अवयवदान व देहदान, जैवतंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञानाचे फायदे, व्यावहारिक उपयोग, कृषी विकासातील महत्त्वाचे टप्पे, हरितक्रांती, श्वेतक्रांती, नीलक्रांती या 3 टप्प्यापैकी कोणत्याही एका टप्प्यावरती हमखास प्रश्न हा विचारला जातो. त्यानंतर औषधी वनस्पती लागवड हा टिपा लिहा याच्याकरता हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर नववा जो घटक आहे तो सामाजिक आरोग्य. सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक, मानसिक ताणतणाव, व्यसनाधीनता, दुर्धर आजार, प्रसारमाध्यमे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अतिवापर, सायबर गुन्हे यावर प्रश्न तिसरा किंवा चौथा विचारला जातो. म्हणजे तुम्हाला हा मुद्दा कसा समजलाय याकरता यावर प्रश्न विचारला जातो. प्रसारमाध्यमे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर, सायबर गुन्हे, ताणतणाव व्यवस्थापन यामध्ये विधायक छंद, संगीत, नृत्य, वाचन, योग्य आहार, समुपदेशन, पालकांकडून मार्गदर्शन, ध्यानधारणा, निसर्गभ्रमण या गोष्टींचा वापर होतो. हा सामाजिक आरोग्य घटक खूप चांगला. त्यानंतर शेवटचा जो घटक आहे तो आहे आपत्ती व्यवस्थापन. आपणा सर्वांना सातवीपासून आपत्ती व्यवस्थापन हा घटक आहे. आपत्ती, आपत्तीचे प्रकार भूभौतिक, जैविक आणि मानवनिर्मित, आपत्तीचे परिणाम, आपत्ती व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापनाची उद्दिष्टे, जीवितहानी दूर करणे, लोकांची सुटका करणे, जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणं, पुनर्वसन करणे आणि संरक्षणात्मक उपाय करणे, आपत्ती नियोजनाचे टप्पे, त्याचबरोबर प्रथमोपचार आणि आपत्कालीन कृती. पुढचा मुद्दा आहे अभिरूप सराव. अभिरूप सरावाचे ध्येय, स्वतःच्या सुरक्षिततेचं महत्त्व, आपत्ती व्यवस्थापनाचा काळ, आपत्तीपूर्व व्यवस्थापन आणि आपत्ती पश्चात व्यवस्थापन असे हे एकूण 10 घटकाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. एवढेच मुद्दे तुम्ही करायचे आणि परीक्षेला सामोरं जायचं. सर्वांना भावी वाटचालीसाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक उपक्रम आणि शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला जरूर भेट द्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.